घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद गुन्हेशाखा युनिट दोन ची कामगिरी.
A V P Nashik T V हमेशा सच के साथ.
नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याचे दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालणे बाबत माननीय पोलीस आयुक्त श्री. संदिप कर्णिक साो, माननीय पोलीस उप आयुक्त, गुन्हे श्री. प्रशांत बच्छाव सोो, माननीय सहा. पोलीस आयुक्त, गुन्हे श्री. संदीप मिटके सोो यांनी गुन्हेशाखेला आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हेशाखा युनिट दोन कडील पोहवा/प्रकाश भालेराव व पोहवा/शंकर काळे यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे अजय वाघेला रा. सिन्नरफाटा, नाशिक (फिरस्ता) याने नाशिक शहरात घरफोडी केलेल्या असून त्याचे कडे खूप सोने आहे सदरचे सोने विकून तो पिकअप गाडी घेणार आहे अशा मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. विद्यासागर श्रीमनवार यांना सदरची बातमी सांगितली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले त्यांचे मार्गदर्शनाखाली सपोपनिरी विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोहवा/प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनिल आहेर अशांनी सिन्नर फाटा, म न पा. दवाखान्याचे जवळ उभा असलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय राजू वाघेला, वय वजा सव्वीस वर्ष, सध्या रा. गामणे यांचे मळ्यात मखमलाबाद शिवार, नाशिक. मूळ रा. रावेर रेल्वे स्टेशनजवळ, बोर झोपडपटटी, ता. जि. जळगाव (फिरस्ता) यास सापळा रचून ताब्यात घेतले त्यास घरफोडीबाबत विचारपूस करता त्याने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील एक, उपनगर पो. स्टे गुरन वजा पंचावन्न छेद दोन हजार चोवीस भादंवि कलम वजा चार लाख चौपन्न हजार तीनशे ऐंशी दोन, उपनगर पो. स्टे गुरन वजा दोनशे पाच छेद दोन हजार चोवीस भादंवि कलम वजा चार लाख चौपन्न हजार तीनशे ऐंशी तीन, इंदिरानगर पो. स्टे गुरन वजा एकशे एकोणऐंशी छेद दोन हजार चोवीस भादंवि कलम वजा चार लाख चौपन्न हजार तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यांची चोरी केल्याची कबुली दिली त्यावरून नाशिक शहरातील शून्य तीन घरफोडी सारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याचे कडून एकवीस तोळे सोने हस्तगत करून एकूण बारा लाख आठ हजार आठशे रु किं. चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपितांस पुढील कारवाईकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. विद्यासागर श्रीमनवार यांचे मार्गदर्शना खाली गुन्हेशाखा युनिटकडील सपोउपनिरी विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, बाळू शेळके, पोहवा/प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, संजय सानप, सुनिल आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, वाल्मिक चव्हाण, पोअंमल प्रविण वानखेडे, चाअंमल जितेंद्र वजीरे अशांनी केलेली आहे.
अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी A V P Nashik T V चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.